Hi students, this is Ram Kapse, an English teacher. In this short video, I am going to explain you how to score out of marks in English third language question paper. First of all, best of luck to all of you who are going to appear S S C examination conducted by Maharashtra government. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की क्वेश्चन पेपरमध्ये ही जी आपली ॲक्टिव्हिटी शीट आहे त्याच्यामध्ये सेवन क्वेश्चन्स आहेत. आता आपण सुरुवात करूया क्वेश्चन वनपासून. क्वेश्चन वनमध्ये ए आणि बी असे दोन सब क्वेश्चन्स आहेत. एमध्ये सहापैकी चार ॲक्टिव्हिटीज लिहायच्या आहेत तुम्हाला आणि बीमध्ये ज्या एक आणि दोन, एकमध्ये दोन ॲक्टिव्हिटीजपैकी एक आणि दोनमध्ये दोन ॲक्टिव्हिटीजपैकी एक, अशा पद्धतीने एट प्लस टू म्हणजे आठ अधिक दोन अशा पद्धतीने दहा मार्क्सचा हा क्वेश्चन आहे. मला असं वाटतं की जी हुशार मुलं आहेत त्यांनी सहापैकी चारच ॲक्टिव्हिटी लिहा परफेक्ट. ओके, वेळ वाया घालू नका. एखादी एक्स्ट्रा लिहा, पाच लिहा, पण सहापैकी सहा लिहिण्याची गरज नाही. ठीक आहे. आणि बीमध्ये पण तुम्हाला फर्स्टमध्ये वन ऑर टू असं आहे आणि सेकंडमध्ये पण वन ऑर टू. फर्स्टमध्ये तुम्हाला यूज ऑफ फ्रेज आहे आणि सेकंडमध्ये यूज ऑफ क्लॉज आहे. तर तुम्हाला फ्रेज सोपं असेल तर फ्रेज लिहा, क्लॉज लिहिता येत असेल तर क्लॉज कंप्लीट करा. ठीक आहे. आणि सेकंडमध्ये तुम्हाला सफिक्सेस ऑर प्रिफिक्सेस लिहायचं आहे किंवा त्या रूट वर्डचा वाक्यात उपयोग करायचा आहे. तर मला सिम्पल असं वाटतं की सफिक्सेस आणि प्रिफिक्सेस लिहिणं सोपं आहे. आता याच्यामध्ये जे क्लॉज कंप्लीट करणं किंवा फ्रेजचा वापर वाक्यात करणं हे थोडंसं डिफिकल्ट असू शकतं एखाद्याला. त्याच्यामध्ये सपोज मार्क गेला एखाद्याचा तर तुम्हाला वन मार्क तरी ह्याच्यामध्ये मिळू शकतो जो सफिक्स प्रिफिक्सचा आहे. अधिक तुम्हाला एमधले जे चार ॲक्टिव्हिटीचे आठ मार्क्स मिळणार आहेत ते तिथे परफेक्ट तुम्हाला मिळतातच. Eight plus one is equal to nine म्हणजे दहापैकी नऊ मिळालं तर हरकत नाही. म्हणजे हुशार मुलं आहेत त्यांना अगदी आउट ऑफ मार्क्स इथं मिळणारच आहेत. ओके, इथे दहापैकी दहा तुम्हाला मिळणार आहेत. क्वेश्चन टूमध्ये सीन पॅसेजेस आहेत दोन, ten plus ten is equal to twenty. Okay, हे सगळं तुम्हाला माहीत आहे. याच्यामध्ये पहिला सीन पॅसेजमध्ये तुम्हाला फाय ॲक्टिव्हिटीज आहेत, A one, A two, A three, A four, A five. आणि बी जो सीन पॅसेज आहे त्याच्यामध्ये B one, B two, B three, B four आणि बी फाय अशा पाच ॲक्टिव्हिटीज आहेत. मित्रांनो, सगळ्या ॲक्टिव्हिटी सिम्पल असतात. ओके, ए वन एकदम सिम्पल ॲक्टिव्हिटी असते, fill in the blanks, true or false अशा स्वरूपाची. ओके, ए टूमध्ये तुम्हाला किंवा बी टूमध्ये तुम्हाला वेग डाय वेब डायग्रॅम कंप्लीट करायची असते. वेब डायग्रॅम इथे तिथं दिलेली असते, तशीच तुम्ही आखून घ्या आणि त्या पद्धतीने लिहायला सुरुवात करा. ठीक आहे. ए थ्री ॲक्टिव्हिटी किंवा बी थ्री ॲक्टिव्हिटी जी असते ती वर्ड्सशी रिलेटेड असते, व्होकॅब्युलरीशी रिलेटेड असते. Opposite words means antonyms, synonyms. Okay, complete ॲडजेक्टिव्ज, ओके, अशा पद्धतीची किंवा डिस्क्रायबिंग वर्ड्स लिहा, अशा पद्धतीची ॲक्टिव्हिटी असते. त्याच्यामुळे ती पण एकदम सिम्पल आहे. ॲक्टिव्हिटी फोरमध्ये मात्र ग्रामर असतं. Okay, this is related to grammar. तर याच्यामध्ये आता ॲक्टिव्हिटी शीट असल्यामुळे कदाचित तुम्हाला तिथं ऑप्शन्स पण असू शकतात. ठीक आहे, पण ऑप्शन्स लिहिणंसुद्धा एवढं सोपं म्हणता येणार नाही, तर त्याच्यासाठी थोडासा अभ्यास लागतो आपला. ओके, तर अशा पद्धतीने ॲक्टिव्हिटी फोरसुद्धा तुम्ही कंप्लीट करू शकता. ॲक्टिव्हिटी फाय मात्र पर्सनल रिस्पॉन्स आहे. यामध्ये तुम्ही तो जो पॅसेज कोणत्या लेसनमधला आहे, ठीक आहे, आणि त्या क्वेश्चनमधून तुम्हाला काय कळलं आहे नक्की ते मांडण्याचा प्रयत्न करा, आपल्या भाषेत लिहा. इथे पण तुम्हाला दोनपैकी दोन नाही मिळाले तरी एक मार्क तरी हमखास मिळू शकतो. म्हणजे मला असं वाटतं की इथं जी हुशार मुलं आहेत त्यांना दोन्ही पॅसेजमध्ये टेन टेन मिळू शकतात, पण ज्यांना थोडासा फ्रेमिंग ऑफ सेंटेन्सेसचा प्रॉब्लेम आहे त्यांना इथं फक्त पर्सनल रिस्पॉन्समध्ये एक मार्क गेला तर जाऊ शकतो. म्हणजे इकडे नऊ आणि इकडे नऊ, म्हणजे असे ट्वेंटीपैकी अठरा मार्क्स तरी तुम्हाला कन्फर्म मिळू शकतात. क्वेश्चन थ्री असतो तो पोएट्रीशी संबंधित आहे. ओके, ए अँड बी. याच्यामध्ये तुम्हाला एमध्ये एक स्टांजा असणार आहे, त्याच्यावर ॲक्टिव्हिटीज असतात तीन, A one, A two, A three. हे आपण सिंग सिम्पल ॲक्टिव्हिटीज असतात. बीमध्ये तुम्हाला ॲप्रिसिएशन लिहायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पाच पॉईंट्स आहेत: title, name of the poet, rhyme scheme, figure of speech आणि थीम ऑर सेंट्रल आयडिया. याच्यामध्ये फक्त सेंट्रल आयडियामध्ये तुम्हाला एखादा मार्क गेला तर जाऊ शकतो, अदरवाईज इथे पाचपैकी पाच मिळतील. म्हणजे एमध्ये पाच, क्वेश्चन थ्री एमध्ये पाच आणि बीमध्ये पण पाच, असे दहा मार्क्स तुम्हाला आउट ऑफ मिळू शकतात. अगदी पण छान पद्धतीने तुम्ही लिहायचं आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचं, what you have written is not important, how you have shown to the examiner, that is very important. हे लक्षात ठेवा. तुमचं प्रेझेंटेशन चांगलं असलं पाहिजे तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार आहेत. ओके, क्वेश्चन फोर जो आहे त्याच्यामध्ये ए अँड बी असे दोन पार्ट आहेत. म्हणजे इथे लक्षात ठेवा, question one to six, question one to सिक्समध्ये तुम्हाला सगळीकडे A B A B A B असंच आहे. फक्त क्वेश्चन सेवनमध्ये जो ट्रान्सलेशनचा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ए बी सी अशा पद्धतीने पॅटर्न आहे. ठीक आहे, पुन्हा क्वेश्चन फोरकडे येऊया. क्वेश्चन फोरमध्ये तुम्हाला अनसीन पॅसेज असणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा सीन पॅसेजप्रमाणे पाच ॲक्टिव्हिटीज आहेत, A one, A two, A three, A four, A five. Simple असतात ॲक्टिव्हिटीज, नीट पॅसेज वाचा. पॅसेज अनसीन असतो तो तुम्ही पाहिलेला नसतो, त्याच्यामुळे एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा वाचला तरी चालेल. ठीक आहे, त्याच्यानंतर ॲक्टिव्हिटीज सोडवायला घ्या. याच्यामध्ये पण तुम्हाला एखादा मार्क गेला तर तो ग्रामरमध्ये किंवा तुमच्या पर्सनल रिस्पॉन्समध्ये जाऊ शकतो. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये इथे दहापैकी आठ किंवा नऊ तुम्ही गृहीत धरायला हरकत नाही. ठीक आहे, याच्यामध्ये ए कंप्लीट झाला. याच्यानंतर बी जो आहे तिथं तुम्हाला समरी लिहायचं. समरीमध्ये प पहिलं लक्षात ठेवा, first of all you have to write title of the summary. Okay, first of all you have to write title of the summary. Title लिहिल्यानंतर तो जो अनसीन पॅसेज आहे, अनसीन पॅसेजची समरी तुम्हाला लिहायचं, सारांश लिहायचा आहे. त्याच्यामुळे तिथं जी त्या पॅसेजमध्ये एक्झाम्पल्स आली असतील ती तुम्हाला काढून टाकायची, एक्झाम्पल्स लिहायची नाहीत. Okay, try to write your own sentences. Okay, आणि ज्यांना हे जमत नाही त्यांनी मग त्या पॅसेज अनसीन पॅसेजमधली काही वाक्य लिहून, पण ती जसे तशी न लिहिता थोडंसं मॉडिफिकेशन करून, आणि ते सगळं पॅसेज तो आहे तो काही मुलं unseen passage as it is लिहून टाकतात, that is not summary. सारांश आहे ना तो, तो थोडक्यातच दिसला पाहिजे आपल्याला, थोडं एक्झामिनरला आपल्याला इम्प्रेस करता आलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि तो जो पॅराग्राफ समरीचा आहे तो कसा शॉर्ट दिसेल हे दाखवण्याचा प्रयत्न करा विथ टायटल. मग तुम्हाला इथे पाचपैकी पाच एकदम जी हुशार मुलं असतात त्यांना मिळतात, पण तुम्हाला इथं तीन किंवा साडेतीन मिळायला हरकत नाहीत. ठीक आहे, तिकडे एकमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन फोर एमध्ये तुम्हाला नाईन मिळाले किंवा एट मिळाले आणि इकडे तीन साडेतीन मिळाले, ओके, तर तुम्हाला साडेतेरा साडे साडेतेरा चौदा मार्क्स आरामात मिळत आहेत. ओके, आता पुढच्या क्वेश्चनकडे वळूया. क्वेश्चन फाय आहे. क्वेश्चन फायमध्ये क्वेश्चन फाय हा रायटिंग स्किलशी संबंधित प्रश्न आहे. A one or A two, B one or B two. Okay, याच्यामध्ये informal letter or formal letter. आता मला असं वाटतं की इन्फॉर्मल लेटर लिहिणं बेटर आहे, अधिक चांगलं आहे. ठीक आहे, पण जी हुशार मुलं आहेत ती फॉर्मल लेटरचा अटेम्प्ट करू शकतात. याच्यामध्ये इन्फॉर्मल लेटरमध्ये तुम्हाला स्कोप असतो लिहिण्याला. ओके, आणि याच्यात पाचपैकी तुम्हाला साडेतीन चार इझिली मिळतं, जे एकदम हुशार मुलं आहेत, ज्यांची लँग्वेज चांगली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो की रायटिंग स्किलमध्ये तुम्हाला तुमचं स्किल जे आहे रायटिंगचं ते उपयोगी पडतं आणि तुमचं तुमची इमॅजिनरी पॉवर कशी आहे, कल्पनाशक्ती तुम्ही कशी वापरता हे पण फार महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये लेटरमध्ये तुम्हाला साडेतीन चार मिळायला हरकत नाहीत. आणि बी वन और बी टूमध्ये तुम्हाला बी वनमध्ये डायलॉग रायटिंग आहे, त्याच्यामध्ये ए बी सी असे डायलॉग्स असतात. ए वन सॉरी ए आणि बी हे जे डायलॉग्स आहेत ते अतिशय सोपे असतात, ते तुम्हाला माहीत आहे. सीमध्ये मात्र तुम्हाला डायलॉग लिहायचं, तिथं कमीत कमी सिक्स एक्सचेंजेस लिहायचे आहेत. म्हणजेच काय की दोन व्यक्तींमधला जो डायलॉग आहे तो एकाचे तीन आणि दुसऱ्याचे तीन, पण एवढ्यावरच न थांबता तो डायलॉग परिपूर्ण दिसला पाहिजे म्हणून थोडे डायलॉग वाढले तरी हरकत नाही. ठीक आहे, इथे तुम्हाला पाचपैकी पाच मिळतात, हंड्रेड पर्सेंट मिळतात. ओके, पण सपोज सीमध्ये थोडी गफलत झाली सी डायलॉगमध्ये तर थोडासा एक मार्क गेला तर तुम्हाला तिथं चार मिळतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका. पण स्पीच रायटिंग जो आहे त्याला ऑर तो अटेम्प्ट करण्यापेक्षा डायलॉग रायटिंग अटेम्प्ट करणं खूप चांगलं आहे, बेटर आहे. ठीक आहे, क्वेश्चन सिक्सकडे आपण जाऊया. क्वेश्चन सिक्समध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन ट्रान्सफर आहे. Okay, verbal to non verbal or non verbal to verbal हे एमध्ये आहे आणि बीमध्ये मात्र तुम्हाला news report or story writing, complete the story अशा पद्धतीने क्वेश्चन्स असणार आहेत. तर माझ्या मते इन्फॉर्मेशन ट्रान्सफरमध्ये व्हर्बल टू नॉन व्हर्बल हा जो इन्फॉर्मेशन ट्रान्सफरचा जो भाग आहे तो लिहिणं सोपा आहे, अतिशय चांगला भाग असतो, तो सोपा असतो आणि त्याच्यात आउट ऑफ मार्क्स मिळतात. ठीक आहे, जी माहिती पॅरेग्राफच्या स्वरूपात दिली असते ती तुम्ही चार्ट किंवा डायग्रामच्या स्वरूपात मांडायची असते. ट्री डायग्राम असेल किंवा चार्ट असेल त्यांनी दिलेला आहे, याच्या स्वरूपात मांडायची असते. ओके, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळण्याचे चान्स आहेत, आउट ऑफ मार्क्स मिळतात. त्याच्यामध्ये मात्र टायटल लिहिणं इम्पॉर्टंट आहे. मगाशी मी सांगताना राहिलं, समरीमध्ये पण टायटल लिहिणं इम्पॉर्टंट, त्याला वन मार्क आहे तिथे. इथे पण ह्या इन्फॉर्मेशन ट्रान्सफरमध्ये टायटल लिहिणं याला वन मार्क आहे आणि बाकी तुम्ही त्या चार्टमध्ये किंवा ट्री डायग्राममध्ये माहिती भरता त्याला चार मार्क्स आहेत. तिथे आउट ऑफ मार्क्स मिळतात मित्रांनो. त्याच्यामुळे हा प्रश्न कुणी स्किप करायचा नाही. ठीक आहे, काही मुलं स्किप करतात कारण वेळ पुरत नाही म्हणून. ठीक आहे, नंतर याच्यामध्ये ऑर असतो तो याला ऑर असतो तो नॉन व्हर्बल टू व्हर्बल, तुम्ही non verbal to verbal attempt केलात की ऑर जो क्वेश्चन असतो नॉन व्हर्बल टू व्हर्बल हा अटेम्प्ट करण्याची काही गरज नसते. ठीक आहे, त्याच्यामुळे हा भाग क्लिअर झाला. बी वन और बी टूमध्ये न्यूज रिपोर्ट लिहू शकता किंवा स्टोरी लिहू शकता, ते तुमचा चॉईस असतो. मला वाटतं की न्यूज रिपोर्ट लिहिणं खूप सोपं आहे, चांगलं आहे. त्याचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो, तुम्हाला तिथं ऑलरेडी हेडलाईन दिलेली असते क्वेश्चनमध्ये, ती जशी तशी लिहायची आणि त्याच्याखाली तुम्हाला डेट लाईन लिहायची असते, म्हणजे प्लेसचं नाव. फॉर एक्झाम्पल असं नॅशनल लेवलची बातमी असेल तर न्यू दिल्ली किंवा मुंबई आणि कंसामध्ये तुम्हाला डेट लिहायची. डेट लिहायची म्हणजे आपण नेहमी लिहितो तशी नाही लिहायची डेट, थर्ड मार्च, ओके, एवढीच लिहा आणि ब्रॅकेट कंप्लीट करा आणि पुढे दोन डॉट द्यायचे आणि नंतर आपण पास्ट टेन्समध्ये न्यूज लिहायची असते. लक्षात ठेवा, न्यूज रिपोर्टमध्ये हेडलाईन असते ती सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये असते आणि रिपोर्ट मात्र पास्ट टेन्समध्ये लिहायचा असतो. आपले मेजॉरिटी सेंटेन्सेस जे आहेत ते तुम्हाला पॅसिव्ह व्हॉईसमध्ये लिहायचे असतात, हे एक लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि स्टोरी लिहायची असेल तर ऑर त्याला स्टोरी असते, पण स्टोरीपेक्षा हे लिहिणं अधिक बेटर आहे. क्वेश्चन सेवन जो आहे तो तुम्हाला ट्रान्सलेशनचा असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतातच, ए बी सी. ओके, अशा पद्धतीने तो असतो. त्याच्यामध्ये सहापैकी चार शब्द लिहिणं एमध्ये, बीमध्ये चार सेंटेन्सपैकी दोन सेंटेन्सेस लिहिणं, ओके, आणि सीमध्ये Phrase or idiom or sorry idiom or proverb, अशा पद्धतीने ते दोन असतात, दोनपैकी एक लिहिणं. अशा पद्धतीने दोन दोन एक असे पाच मार्क्स असतात. ह्याच्यामध्ये पण आउट ऑफ मार्क्स मिळतात. ठीक आहे. ह्याच्यामध्ये आता ऑप्शन असतो तुम्हाला, म्हणजे जास्त शब्द लिहिणं, दोन दोन चार शब्द लिहिण्याच्याऐवजी सहा शब्द असतात. ठीक आहे. वेळ असेल तर लिहून टाका पूर्णपणे, पण वेळ कमी असेल तुमच्याकडे तर तुम्ही आहे तेवढं लिहिलं तरी चालेल. आणि शब्दशः भाषांतर करायचं नसतं हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. सर्व माझ्या मित्रांना परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा.